कोसारी ता.जत, जिल्हा सांगली येथील शेतकरी यांनी टू जेनिक सीड्स व्हरायटी कलिंगड जॅकपाट या कंपनीचे बियाणे लावून 2.75 एकरात कमविले 17 लाख रुपयाचे उत्पन्न. कोसारी ता.जत, जिल्हा सांगली येथील शेतकरी समाधान टेंगले यांनी फोंड्या माळावरती टू जेनिक सीड्स व्हरायटी कलिंगड जॅकपाट या कंपनीचे बियाणे धावडवाडी ता.जत, जिल्हा सांगली येथील म्हमाने रोपवाटिकेतून बियाणे घेऊन 2.75 एकरवरती कलिंगड लागवड करून जवळजवळ 17 लाख रुपयाचे उत्पन्न कमविले असून यामुळे या जत तालुक्याच्या या फोंड्या माळावरती या शेतकऱ्यांनी एक प्रकारची क्रांती केली असून अगदी 23 वय असतानाही नोकरीच्या पाठीमागे न लागता त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं अगदी फोंड्या माळावरती शेती करून 2.75 एकरामध्ये 17 लाख रुपयाचे उत्पन्न या ठिकाणी घेतलेले असून TV1 मराठीच्या टीमने कोसारी ता.जत, जिल्हा सांगली येथे त्यांच्या कलिंगडाच्या बागेत जाऊन थेट त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. पाहूया.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत कोसारी ता.जत, जिल्हा सांगली येथील या फोंड्या माळरानावरती. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. मात्र येथील शेतकऱ्यांनी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती या फोंड्या माळावरती कलिंगडाची बाग या ठिकाणी फुलवलेली आहे. कोसारी ता.जत, जिल्हा सांगली येथील समाधान टेंगले या शेतकऱ्याने अगदी काही महिन्यापूर्वी या ठिकाणी जॅकपाट या कंपनीचं बियाणे आणून या ठिकाणी कलिंगडाची या ठिकाणी लागण केलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं कलिंगडन या फोंड्या माळावरती आलेलं आहे. एकूण 4 ते 6 केजीचं एक कलिंगडन या ठिकाणी याचं उत्पादन झालेलं आहे. जवळजवळ 70 टन हा माल या ठिकाणी निघालेला आहे. साधारण 17 लाखाचं उत्पन्न या 3.5 एकरामध्ये या ठिकाणी निघालेलं आहे. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं कलिंगड या तालुक्यामध्ये त्यांनी उत्पादन केलेलं आहे. माझ्या समवेत समाधान टेंगले हे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं ही शेती या ठिकाणी केलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
समाधान टेंगले.
गाव कुठलं?
कोसारी.
जॅकपॉट FI hybrid टरबूज जॅकपॉट तुम्ही या ठिकाणी लावलेला आहे. हे बियाणं नेमकं कुठून आणलं तुम्ही?
सांगलीतून.
सांगलीतून. कुठल्या महिन्यात ही लागण केली?
जुलै महिन्यात.
किती महिने झाले आता याला?
त्याला 55 दिवस झाले.
55 दिवस झाले. 55 दिवस आपण कलिंगडाची लागण करत असताना कुठले कुठले खतं वापरले?
12 61, 052 34, 60 20, नंतर फवारणीसाठी बायो 303 वगैरे, म्हणजे वातावरणानुसार वापरले.
किती दिवसातून पाणी देत होता याला?
एक दिवस आड डेली.
डेली देत होता.
हां.
औषध किती दिवसातून मारत होता?
2 दिवस आड.
तुम्ही कलिंगडाची लागण करायचं कसं डोक्यात आलं तुमच्या?
स्वामी साहेबांनी सांगितलं, आम्हाला सल्ला दिला, दसऱ्याच्या हे म्हणजे दसऱ्यानुसार लावा, त्यानुसार रेट राहील चांगला. आणि त्यांनी सांगितलं तसा चांगला रेट 25 रुपये भाव प्रति किलो भेटला.
मामाने यांच्या रोपवाटिकेतून च्या माध्यमातून हे आणलं का तुमच्या?
हो.
बर, एकंदरीत आता हे कुठल्या कुठल्या गावाला तुम्ही पाठवताय?
केरळा, मुंबई.
संपूर्ण महाराष्ट्र असेल, केरळा असेल, दिल्ली मार्केट असेल किंवा आंध्र मार्केट असेल, या ठिकाणी तुमचं कलिंगड आता सध्या आम्ही बघतोय टेम्पो भरून हा माल या ठिकाणी निघालेला आहे. एकंदरीत जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश देऊ इच्छित आहे?
सध्या म्हणजे सगळ्यांनी लावावं असं हे. रेट पण चांगले भेटतात, पैसे भरपूर होतात, कमी कालावधीत चांगले उत्पादन भेटते.
किती वय आहे तुमचं आता?
आता 23 आहे.
23. जत तालुक्यासारख्या या दुष्काळी भागामध्ये फोंड्या माळरानामध्ये अगदी 23 वय असताना सुद्धा ह्या तरुण शेतकऱ्याने नोकरीच्या मागे न लागता या ठिकाणी अगदी हलकी, आपण बघतोय एकदम हलकी जमीन आहे, या जमिनीच्या माध्यमातून अगदी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून कलिंगडाची शेती या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. एक वेगळं उदाहरण, एक आदर्श उदाहरण जत तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांनी घालून दिलेलं आहे. धन्यवाद. माझ्यासमोर या ठिकाणी कंपनीचे एरिया सेल्स मॅनेजर शिवराज स्वामी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कोणतं बियाणे या शेतकऱ्यांना दिलेले आहेत, कशा पद्धतीनं या ठिकाणी कलिंगडाचं उत्पादन झालेलं आहे. साहेब नमस्कार.
नमस्ते, माझं नाव शिवराज स्वामी. आज आपण सांगली जिल्ह्यातील जत तालुका येथे आलेलो आहे. तर कोसारी हे गाव जे आहे ते आपल्या कोसारी गावातले प्रगतशील शेतकरी समाधान टेंगले यांनी ट्रूजेनिक सीड्सचं जॅकपॉट हे जे कलिंगड आहे ते केलेलं आहे. साधारण 19,000 रोपांचा हा जो प्लॉट आहे त्याची लागण टेंगले साहेबांनी 20 ते 22 जुलैच्या दरम्यान केलेली होती. आज 22 सप्टेंबर आहे. आज ह्या कलिंगड जॅकपॉटचा तोडा चालू आहे. एकंदरीत आज ह्या 55 ते 60 दिवसाच्या पिरियडमध्ये, पावसाळ्याच्या पिरियडमध्ये यांनी कलिंगड जे केलं कष्ट करून, ह्यांना खरंच ह्यांचं कौतुकास्पद कामगिरी आहे. एकूण अंदाजे 70 टनापर्यंत ह्याचं उत्पादन गेलेलं आहे. विक्रमी एक 25 रुपये ह्यांना रेट भेटलेला आहे. तर साधारण जुलै ते सप्टेंबर, 22 ते 22 जुलै ह्याच्या एक 50 ते 60 दिवसाच्या पिरियडमध्ये 19,000 रोपात एक साधारण 3 ते 3.5 लाखाच्या खर्चामध्ये एक 16 ते 17 लाखाचं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. आणि तामिळनाडू असेल, केरळ असेल, दिल्ली असेल, पश्चिम बंगाल असेल, ह्या सांगली भागातील त्या प्रगतशील व्यापारी जे आहेत, ह्या व्यापारी मानेसाहेब जे आहेत हे गेले 4 ते 5 वर्ष आपल्या संपर्कात आहेत. आपल्या
कुठल्या गावचे आहेत ते?
उमराणी गावाचे आहेत.
उमराणीचे. हा.
त्यांनी थोडी माहिती द्यावी त्यांना रिक्वेस्ट करतो.
नमस्कार, माझ्या समवेत उमराणीचे मानेसाहेब हे व्यापारी आहेत. गेल्या 4 ते 5 वर्षापासून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त रक्कम कशी मिळेल याची व्यवस्था ते करतायत. आंध्र असो, दिल्ली असो, मद्रास असो, अनेक ठिकाणी येथील कलिंगड घेऊन जातात. त्यांना आपण विचारा. साहेब नमस्कार.
दादा नमस्ते.
किती वर्षापासून तुम्ही हा व्यापार करताय?
आपण एक 12-15 वर्ष झाले.
बर, कशा पद्धतीनं तुम्ही हे कलेक्शन
म्हणजे माझे नाव विजय माने, आपले गाव उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. ही आपल्याला व्हरायटी जगपोट व्हरायटी आहे ना, खूप चांगलं वाटले आपल्याला. एक नंबर व्हरायटी आहे. म्हणजे आपल्याला दिल्ली म्हणा, एक्सपोर्टला म्हणा, काही अडचण येत नाही मालाला. कटिंगमध्ये कलरला म्हणा, काय येत नाही. एकदम एकदम विक्री पण लवकर होते.
विक्री लगेच होते. बाजारात सुद्धा मार्केट चांगलं आहे.
टॉप आहे. मग बाजारमध्ये गाडी उभारले की नाही, आपोआप पार्टी उतरून गेला पाहिजे माल. म्हणजे एवढा व्हरायटी चांगला आहे.
वर्षातून किती टन या तालुक्यातून माल कलेक्शन करताय?
काय ते आपण सांगता येत नाही, भरपूर जाते. दररोज 7-8 गाड्या जाते. दररोज नाही म्हटलं तर 70 टन 80 टन माल असा उचलतोय. आज पण 5 गाड्या चालू आहे. आता ह्या शेतकऱ्याला पण आपण 25 रुपये रेट लावले त्यांना, पण ह्यांना पण जरा चांगलं भेटले रेट पण, आणि माल पण क्वालिटी आहे, रेट पण क्वालिटी दिले, काहीच वांधा नाही.
माझ्यासमोर त्या ठिकाणी स्वामी साहेब कंपनीचे एरिया सेल्स मॅनेजर या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, आपण टेंगले या शेतकऱ्यांना अगदी कमी वयामध्ये, त्यांचं वय सुद्धा एकदम कमी आहे, अशा शेतकऱ्यांना तुम्ही बियाणं दिलं, अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादन आलं.
आज
असं जत तालुक्यामध्ये किती शेतकऱ्यांना तुम्ही बियाणं दिलं?
गेले 6 ते 7 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आपण जत तालुक्यात काम करतोय. आता टेंगले साहेबांचं सांगायचं जर झालं तर त्यांचं वय आहे 23.
23, अगदी लहान वय आहे.
अगदी या लहान वयात ह्यांनी 3 वर्ष झाले या कलिंगडसारख्या अवघड पिकाचा अभ्यास आणि लागण ह्यांनी कायम करतात. मागच्याही वर्षी केलं होतं, त्याच्या मागच्याही वर्षी केलं होतं. त्यांची स्वतः अभ्यास करायची म्हणजे कुवत एवढी आहे, सारखे फोन लावून माहिती घेणे, कसे करायचं, काय करायचं, कालावधी करणे.
होते.
आणि आपण थोडं जास्त प्रमाणात जास्त एरियात फिरत असतो, कालावधी आपल्याला थोडा अंदाज असतो.
तुम्ही मार्गदर्शन करताय.
माने साहेबांना सुद्धा आम्ही कायम फोनवर चर्चा असते की बाबा कधी रेट भेटेल काय, आणि जास्तीत जास्त रेट भेटेल या हिशोबानं आपण शेतकऱ्यांना माहिती देऊन ऑफ सीझनमध्ये करायला लावतो. जी काही काळजी घ्यावी लागते औषधाची म्हणा, फवारणीची, पाण्याची व्यवस्थापन, पीक व्यवस्थापन, त्या हिशोबानं आपण त्यांना हलकं फुलकं जे काय महत्त्वाचं आहे मार्गदर्शन करत राहतो. आणि कमी खर्चात जास्त उत्पादन ज्यांनी पिकवले त्यांचं लगेच विक्रीमार्फत ह्यांच्याकडून माल उचलला जातो. त्यांना आहे ते रेटसुद्धा चांगले भेटतात, जागेवर पैसे विकून जातात, शेतकऱ्याचा फायदा होतो.
तेवढाच शेतकऱ्याचं समाधान झालं, त्यातच आपलं समाधान आहे आणि ते समाधान टेंगलेंकडनं झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
साहेब, या तालुक्यामध्ये किती शेतकऱ्यांना तुम्ही आता हे जाॅकपाट कंपनीचे बियाणे दिले?
आता साधारण बघा, एक कमीत कमी एक 30 ते 35 एक शेतकरी आहेत. आता साधारण मागच्या एक 5-10 दिवसामध्ये प्लांटेशन झालेलं आणि इथून पुढे जे प्लांटेशन होणार आहे ते आता ऑफ सीझन आहे, जसं पाऊस काळ पण थोडा कमी जास्त कमी जास्त होतो, तर दसऱ्याच्या नंतर हळूहळू थोडं प्रमाण चालू होईल.
धन्यवाद. माझ्या समवेत या ठिकाणी धावडवाडीतील ममानी नर्सरीचे राजू ममाने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया, तुमच्यामार्फत कशा पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय आणि कशा पद्धतीने बियाणे देताय?
आपण शेतकऱ्यांना ओरिजिनल ब्रँडेड कंपनीचं बियाणं घेऊन त्याचे रोपं बनवून विक्री करतो.
किती शेतकऱ्यांना दिले आतापर्यंत तुम्ही?
आतापर्यंत 35-40 शेतकऱ्यांना ही व्हरायटी दिलेली आहे.
महाराष्ट्राबरोबर तुम्ही मध्यंतरी म्हटलं की काही कर्नाटकात पण तुमचे बियाणे आहेत.
होय, कर्नाटकला आपण देतो की विजापूर, इंडी ह्या भागात आपण देतो.
लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
नाही, रिस्पॉन्स चांगला आहे शेतकऱ्यांना.
लोकांना, शेतकऱ्याला काय संदेश देणार आहे तुम्ही आता?
शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावावी. सेटिंगला वगैरे काय अडचण नाही, व्यवस्थित सेटिंग होते.
धन्यवाद. हे होते माझ्यासमोर शेतकरी कंपनीचे सेल्स मॅनेजर आणि धावडवाडी येथील ममानी नर्सरीचे राजू ममाने. एकंदरीत जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. कमी पाण्यावरती जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी जाॅकपाट कंपनी या कलिंगडच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून कलिंगडाचा ही जर शेती केली तर शेतकरी हा स्वतः आर्थिक समृद्ध होईल, त्यांचा आर्थिक स्तर उंचावेल, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Kosari.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.